मी 100% सांगतो, पहिला पेजला फॉलो करा, तुम्हाला ही खाऊ गल्ली माहित नसणार, जिथे की तुम्ही तुमच्या फॅमिली बरोबर एन्जॉय करू शकताय. फक्त बर्थडेच पार्टी नाही तर अशा बिझनेस मीटिंग पण करू शकताय. त्याचबरोबर इथं रोल्स हब मध्ये क्वालिटी रोल्स खाणार काय, A1 Masai मध्ये 65 चा बुक्का पाडून पार्थ मध्ये veg non veg Chinese try करायचं, क्लासिक कॅफेला पण क्वालिटी पिझ्झा बर्गर खायचं काय, दत्त भेळला एक नंबर पाणीपुरी आणि भेळ ट्राय करायची. एवढंच नाही पण हॉटेल न्यू बहार मध्ये निवांतात बसून बिर्याणी खायची. शेवटी माऊली रबडीला विसरून चालणार आहे व्हय? एवढं भारी क्वालिटी फूड आम्हाला एकाच ठिकाणी मिळणार होतं, म्हणून अख्ख्या टीम बरोबर टेबलला जत्राच भरवली. आम्ही तिघे तर होतोच, आज आपल्या बरोबर अक्षय साहेब, आर्यन ट्रान्सपोर्टचे मालक आणि आपले लाडके लक्कनराव पण होते. खरंच एक नंबर फूड होतं. आमच्या सगळ्या गँगनी फूड एन्जॉय केलं. त्यानंतर ओमकारला बास बास म्हणत होतो, तोपर्यंत मामू म्हणाले, अण्णा ही बिर्याणी ट्राय करायला लागत्या. बिर्याणी बघून आमचे दोन वाघ गप बसत्यात वय. जर तुम्ही असे बेस्ट क्वालिटीचं फूड आणि असे बेस्ट क्वालिटीचं एन्व्हायरमेंट एन्जॉय करणार असाल, आपला पत्ता आहे पुलाची शिरोली, कमानीतून आत गेल्यानंतर उजव्या हाताला जय मल्हार फूड कोर्ट.
आमच्या शिरोलीतली खाऊ गल्ली एक नंबर आहे, या लागते.